सीके मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सीके मराठी.
न्यायमहोदय, माझे नाव विनय भारत सगरे. भारत बाळकृष्ण सगरे यांचा मी मुलगा आहे. माझ्या वडिलांनी रवींद्र मल्लिकार्जुन कोठावळे यांच्याकडून जमीन खरेदी केली होती. माझे वडील भारत बाळकृष्ण सगरे व जालिंदर सगरे या दोघांनी जमीन खरेदी केली होती. तरी त्यांच्याकडून खरेदी केल्यावर नंतर आम्हाला माहीत झाले की यल्लाप्पा चन्नाप्पा चव्हाण यांना त्यांनी आधी ती 2008 साली विकलेली आहे जमीन. तरी आमची फसवणूक झालेली आहे. गट क्रमांक 810 असा आहे. जमीन ही आमच्या नावावर व्हावी अशी आमची मागणी आहे आता कोर्टाकडे.
माझं नाव यल्लाप्पा चिन्नाप्पा चव्हाण आणि रवींद्र मल्लिकार्जुन कोठावळे यांनी आम्हाला 810 गट नंबर 2008ला करार करून त्यांनी दिला आणि इरपाक्ष गुरलिंग कोठावळे त्यांनी पण 2008लाच आपण करार करून आपण दोघांनी दिला. दिल्यानंतर आम्ही 8 बसून इथं आहे. इथं असल्यानंतर तुम्हाला सांगायचं, आम्ही इथं जमिनीत वहिवाट आम्ही 20 वर्ष, आज आज 20 वर्ष झालं आम्हाला. आणि ज्यावेळी हे जमीन घेतल्यानंतर एक ह्यांनी परत मग बाळकृष्ण भारत सगरे आणि जालिंदर गोपाळ सगरे या दोघांनी इथं कब्जा घ्यायला आल्यानंतर भारत बाळकृष्ण सगरे आणि गोपाळ जालिंदर गोपाळ सगरे ह्या दोघांनी मला विचार आले, आम्ही जमीन कब्जा घेणार आहे. त्यांना सांगितलं, बाबा आपण 2008ला इरपाक्ष गुरलिंग कोठावळे आणि रवींद्र मल्लिकार्जुन कोठावळे ह्या दोघांनी आपण ही जमीन दिलेलं आहे, ते आमची कागदपत्र बघा. त्यावेळी मग माझी फसवणूक झाली. मग म्हणताना मी सांगली कोर्टात म्हणजे तिथं न्यायप्रविष्ट आता कोर्टात केस माझी चालू आहे. तर चालू असताना आता केस आता ह्या 4 महिन्यात आम्हाला धमकी आणि प्रत्येक 8 दिवसाला 4 माणसं इथं येऊन जमीन बघून जात्यात. आम्ही जमीन घेतो, तुमचं पत्र उद्ध्वस्त लावतो, असं लोकांपाशी असे धमकी देतात. त्यामुळे आम्ही आता ही तुम्हाला सांगायचं, जर आम्हाला मारा येतो म्हणलं तर आम्ही म्हणलं बाबा या मारा आम्हाला, त्याची काय अडचण नाही, कारण आमच्याकडे कागदपत्रे हे आहेत. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही अन्यथा जर खरेदी जर केला, हे न्यायप्रविष्ट कोर्टात केस चालू आहे, जर ह्याचं जर तुम्ही खरेदी करून जर काय केला तर त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही.